नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे VRM स्टुडिओमध्ये आणि मी आपला मित्र विक्रांत आपल्यासाठी एका नवीन ठिकाणी आलेलो आहो. आणि हे ठिकाण म्हणजे वडवणी ते धारूर या मार्गावरील, म्हणजे वडवणीतील दोन मार्ग आहेत, एक पहाडी पारगाव या मार्गे व दुसरा आहे कोठारबन चारदरी चोरांबा या मार्गे असणारा वडवणी धारूर मार्ग. या मार्गावर असणारं हे चोरांबा गाव आणि ह्या चोरांबा गावातील हे एक पुरातन असं मंदिर आहे. हा जो बाहेर तुम्ही सभागृह पाहताय तो नवीन असला तरी हे मंदिर जे आहे ते जुनं असं मंदिर आहे. मंदिराचं बांधकाम तुम्ही पाहू शकता, दगडी बांधकाम आहे, जुन्या काळातील हे बांधकाम आहे. आणि हा गाभारा तुम्ही पाहू शकता, अतिशय सुंदर असा हा गाभारा, दगडी बांधकाम आणि अतिशय प्रसन्न असं वातावरण. या ठिकाणी पूर्वी आई चतुशृंगी किंवा चौरंबा मातेचं या ठिकाणी जी स्थापना होती ती केवळ दगडाच्या स्वरूपात होती, परंतु येथील भाविक भक्तांनी या ठिकाणी नवीन मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना केलेली आहे. त्यामुळे या मंदिराला अजून ही सौंदर्य प्राप्त झालेलं आहे. चौर आंबा म्हणजे या गावचं नाव चोरांबा असं आहे. चोरांबा गावामुळे चोर चोर किंवा याशी निगडीत नसून चौर म्हणजे चार हात असणारी आंबा माता, त्या चौर आंबा किंवा आपण म्हणू शकतो की चतुशृंगी या देवीचं या ठिकाणी पुरातन असं मंदिर आहे. आणि हे मंदिर अशा ठिकाणी आहे म्हणजे चार गावांच्या सीमा या मंदिरामध्ये मंदिराच्या जवळ येऊन मिसळतात. जसं की चारदरी असेल, चोरांबा असेल किंवा आजूबाजूची एक दोन जी गाव आहेत त्या चार गावांची सीमा ह्या मंदिराजवळ येऊन मिळतात. त्यामुळे ऐतिहासिक असं या देवीचं महत्त्व आहे आणि चारही गावचे जे भाविक भक्त असतात ते या ठिकाणी येऊन आईचं दर्शन घेत असतात. सर्वमंगले मांगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. छान असं आईचं दर्शन झालं मित्रांनो. चला भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय माता दी.